नमस्कार मित्रांनो, मी विशाल वसंत पवार आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनल या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण कवठे मंकाळवरून विटा कारवे या गावात आलो आहे आपण. आणि सध्या आपण ही जी बाग बघतोय पाठीमागं द्राक्षाची, ही ह्याचं मॅनेजमेंट आपले मित्र विशाल जगताप, सायंटिस्ट आहेत, शास्त्रज्ञ.
नमस्कार.
इथं हे पूर्ण नियोजन जे आहे या बागेचं, इथलं जवळपास 25 एकर या क्षेत्रावरती इथं द्राक्ष बाग आहे. आणि ह्या इथं ज्या लावल्यात आता व्हरायटी किंवा इथलं जे पूर्ण नियोजन किंवा शेड्यूल असेल ते सगळं बघतात. तरी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला सुरुवात करूया. ओके, बरं, आता आपल्याला काय म्हणायचं आहे, आपण ह्या विट्यामध्ये आता तुम्ही नियोजन करताय, गेली किती वर्ष करताय आता ह्याचं नियोजन?
सध्या इथे एक 6 ते 7 महिने झालेले आहेत. आपण इथं या बागेत पोल्सन ही रूटस्टॉक लावलेला आहे. आता नेक्स्ट पोल्सन म्हणून आहे.
शो रूट स्टॉक आहे, पोल्सनचा आहे.
पोल्सन 1103 ही व्हरायटी जी आहे रूटस्टॉकची, त्याला आपण आपल्या आपल्या भागात जास्त डॉगरीच हे रूटस्टॉक वापरलं जातं.
हां,
आपण इथं पोल्सनची लागवड जास्त केलेली आहे. टोटल नाही म्हटलं तर आपल्याकडे इथं 8,000च्या आसपास पोल्सनची झाडं आहेत आपल्याकडे.
झाड आहे ती,
मग पोल्सनचे जे रूटस्टॉक आहेत आपल्याला आता 20 तारखेला आपण यामध्ये टिमसन आणि ॲलिसन अशा दोन प्रकारच्या व्हरायटी आपण याच्यावर ग्राफ्टिंग करणार आहोत.
म्हणजे आता हे कटिंग करायचं का याला?
ह्याला आपण ग्राफ्टिंग करणार आहोत.
हां,
ग्राफ्टिंग करून आपल्याला ते वेल आपल्याला जे आहे या तयार झालेल्या मांडपावर चढवायची आहे आणि तिथनं आर्म डेव्हलपमेंट आपल्याला तिथून पुढं 50 दिवस करायचे आहेत. त्याच्यानंतर रिकट घ्यायचा आहे. रिकट झाल्यानंतर आर्म डेव्हलपमेंटसाठी आपण वळण देणार आहोत या बागेला. शिवाय आता तण नियंत्रणासाठी आपण पाहू शकता खाली की तण नियंत्रणासाठी आपण वेडमॅटचा वापर केलेला आहे. वेडमॅटचा वापर
हो का, ही विडमॅटचा वापर केला आहे तण येऊ नये म्हणून. आणि ही मधल्या भागामध्ये रोटर मारून घेतलाय, म्हणजे मजुराची बचत होणार आहे,
मजुराची पूर्णपणे बचत करताय, खर्चात आपल्याला कमतरता करता येते.
खर्चात आता बचत होणार महत्वाचं म्हणजे. पण आता आपल्या इकडे सुपर सोनाका, शरद सीडलेस हे आपण व्हरायटी लावतो.
हां
मग हे पोल्सनचाच घेण्याचं किंवा त्यावर जे आता तुम्ही जे नवीन ही करणार आहे, ग्राफ्टिंग करणार आहे, त्याचा मेन उद्देश काय आहे आणि त्याची क्वालिटी काय आहे?
हां, पोल्सनवर भरायचा हाच उद्देश आहे की बाहेरच्या व्हरायटी आपण ॲलिसन, टिम्सन यासारख्या नवीन व्हरायटी आपण यावर प्लांटिंग करणार आहोत. तसेच पोल्सनचं जी वाढ आहे ते एकदम ग्रीप जास्त आहे डॉगरेजच्या प्रमाणात, त्यामुळं आपण पोल्सन या वाहनाचे सिलेक्शन केलेलं आहे. आणि यावर आपण टिम्सन या व्हरायटीची ग्राफ्टिंग करणार आहोत आणि डॉगरीज आहे त्याच्यावर आपण ॲलिसनचं ग्राफ्टिंग करणार आहोत. पोल्सन ह्याची वाढ फास्ट असल्यामुळे आपल्याला टिम्सनची वाढ स्लो असल्यामुळे त्याला ते मॅच करण्यासाठी आपण त्या वाहनाची टिम्सनसाठी आपण पोल्सनची निवड या ठिकाणी केलेली आहे.
मग ही जंगलीमध्ये येते का आपलं हायब्रिड येते, कसं आहे पोल्सनचं?
हे आपण जंगली म्हणजे जंगलीमध्येच हे पडतं, कारण याच्यावर आपण काही फळ घेणार नाही. हे डॉगरीज म्हणजे पोल्सन म्हणजे डॉगरीज टाईपमध्येच येते.
डॉगरेज टाईपमध्येच येते.
हे वाईल्ड टाईपमध्येच ही व्हरायटी आहे. शिवाय क्षारयुक्त जमिनी असू देत किंवा इतर पाण्याची जे हे आहे उपलब्धता जर जास्त असेल तरीही आपल्याला तरण्यास या भागात चांगले काम म्हणजे उगवून आणि ते फुटून येण्यास आपल्याला चांगली मदत करते.
ॲलिसन आणि जे टिम्सन म्हणतो आता आपण, ते ब्लॅकमध्ये येते का व्हाईटमध्ये?
रेड आणि व्हाईट हे दोन्ही व्हरायटीचं कॉम्बिनेशन आहे.
हां,
टिम्सन जे आहे ते रेडमध्ये येते आणि ॲलिसन जे आहे ते व्हाईटमध्ये आपल्याला वाण मिळतं. गोलाकार वाण आहेत.
साईज किती एमएमची राहते?
साईज 20 ते 25 mm पर्यंत याची साईज आपल्याला मिळते आणि ही मोस्टली एक एक्सपोर्ट पर्पजसाठी आपण इथे लावलेले आहेत.
Export purpose. आता मग हे जे नियोजन आता सगळं तुम्ही बघताय, हे नक्की कोण म्हणजे याचं ही कोण आहे, फाउंडर कोण आहे, म्हणजे इथं जे ही नियोजन?
हे बेसिकली IFC overseas म्हणून एक्सपोर्ट युनिट आहे, त्यांची ही ऑर्चर्ड आहे, तो टोटल 30 एकरमध्ये आहे. 25 एकर आपण ही बाग आपण या ठिकाणी लावलेली आहे.
आता इथं ह्या ज्या व्हरायटी लावलीत आणि खाली कुठली लावलेली आहे तिकडं?
खाली शाइन मस्कट म्हणून आहे, ते एक 4 एकर क्षेत्र आहे त्याचं, त्यामध्ये आपण ॲलिसन 3055 इतकी झाडं आपण त्याचं लावलेले.
मग आता हे जे आपण ही दिसतंय ही वरी तारा वगैरे हे वडलेले आहेत, त्याचा उद्देश काय आहे महत्त्वाचं म्हणजे?
हे जे तारा वडलेले आहेत हे आपण ग्लोबल गॅपनुसार ज्या प्रॅक्टिसेस आहेत त्या इथं फॉलो केलेल्या आहेत. आपण अंतर झाडाचं आहे ते 5 फूट ठेवलेलं आहे आणि रो टू रो म्हणजे दोन्ही ओळीतील अंतर हे 11 फूट ठेवलेलं आहे. 11 बाय 5 आपलं लागवडीचा जे अंतर आहे ते आपण लागवडीचं अंतर हे स्टँडर्डनुसार ठेवलेलं आहे. आणि जे की ज्या भारताबाहेरील जे बाजारपेठ आहे त्याचे जे ग्लोबल मानांकन आहे त्या नॉर्म्सनुसार आपण हे सगळं प्रॅक्टिसेस फॉलो करतो आहे.
आता हे सगळं तुम्ही सांगायला लागलाय, पण आता हे याचं ग्राफ्टिंग तुम्ही कधी करणार आहे आणि त्याच्या पुढची आपली काय प्रोसेस राहील?
आता आपण 20 तारखेला 20 सप्टेंबरला आपण इथं ग्राफ्टिंग सुरू करणार आहोत आणि ग्राफ्टिंग सुरू झाल्यानंतर आपण ती ग्रो करणार आहे जानेवारीपर्यंत. जानेवारी ग्रो केल्यानंतर तारेला आल्यानंतर आपण इथं रिकट घेणार आहे आणि रिकट घेतल्यानंतर ते परत जेव्हा फुटून येईल त्यावेळी आपण वर पंजावर आपण पंच करून आपण इथं ओलांडे फिरवून घेणार आहोत. या बागेत आपण एच प्रकारचा ओलांडा तयार करणार आहोत आणि ह्या एच प्रकारचा ओलांडा तयार करून आपल्याला काड्या ज्या आहेत त्या आपल्या अपेक्षेप्रमाणे आणि संख्येप्रमाणे आपण अंतराप्रमाणे आपण काड्याचे नियोजन या ठिकाणी करणार आहोत.
आता हे तुम्ही सांगितलं सगळं तुमचं शेड्यूल कटिंगचं किंवा काय असणार ते, पण आता ह्याच्यावरती आपल्या ज्या लोकलची द्राक्ष बाग आपण करतो, थॉम्सन असेल किंवा शरद सीडलेस असेल किंवा तासे गणेश करतात लोक, त्याच्या तुलनेत ह्या बागेवर येणारे कीड रोग किंवा खर्च ह्याच्यात काय फरक आहे का, म्हणजे काय डिफरन्स जाणवतो का आपल्याला काय?
नक्कीच डिफरन्स आहे. रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे या वाहनांची. तसेच PGRवरचा खर्च एकदम कमी प्रमाणात आहे किंवा नगण्य इतका आहे. GAचं पण ॲप्लिकेशन करताना एकदम मोजक्याच ग्राममध्ये आपल्याला याचा जीएचा हे करावं लागतं, खर्च करावा लागतो. आणि इतर PGRचा वापरही आपल्याला इतर आपल्या लोकल बागेपेक्षा त्या बागेचा खर्च PGRवरचा आणि औषधावरचा खर्च अत्यंत कमी आहे. त्यामुळे ह्या बागा कल्टिवेट करण्यासाठी शेतकऱ्यांना अत्यंत उपयुक्त आणि कमी खर्चाच्या आहेत. आणि ह्याला या वाहनांना भारतीय बाजारपेठ सोडून बाहेरच्या बाजारपेठेमध्ये अत्यंत चांगला दर मिळत असल्यामुळे या वाहनांची निवड शेतकऱ्यांनी नक्कीच करावी.
म्हणजे ही शेतकऱ्याला भविष्यात चार पैसे चांगले मिळवून नक्की देऊ शकते.
नक्कीच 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 चार पैसे जास्त मिळण्याची अपेक्षा या वाहनातून आपल्याला आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you.